विधान परिषद मुस्लिम मुक्त केले तुम्ही, याचे कारण काय?
आतापर्यंत किती अर्ज आलेले?
विधान परिषद मुस्लिम मुक्त केले तुम्ही, विधान परिषद एक मुस्लिमला घेतले नाही. वजाहत मिर्झा होते त्याला पण काढलं तुम्ही.
नाही असं नाही नाही असं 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 काही नाही. याच्यामध्ये जो निर्णय आहे, विशेषतः राजीव सातव यांच्या त्या धर्मपत्नी आहेत, अडीच वर्ष त्यांना संधी मिळाली होती, ती पूर्ण देण्याचा प्रयत्न आमच्या वरिष्ठ नेत्यांनी केला आहे. मुस्लिमांना डावलण्याचा हेतू त्यामध्ये नाही, पुढेही नसणार. पूर्णपणे त्यांना चांगलं प्रतिनिधित्व आम्ही दिले देण्याचा प्रयत्न राहील. आपण जर पाहिलं तर इम्रान प्रतापगडी हे याला यांना निवडून दिलं राज्यसभेला, हे आपणच दिले, आम्हीच दिलेलं आहे. आम्ही असं म्हटलो नाही त्यावेळेस राज्यसभेला त्यांचं प्रतिनिधित्व येत असताना आम्ही पूर्ण मताने, आपण मतं सुद्धा पहा, चव्वेचाळीसच्या चव्वेचाळीस मतं आम्ही सगळे व्यवस्थित पद्धतीनं देऊन त्यांना सन्मानानं पाठवले. पुढेही पूर्ण सन्मान आमच्या पाठीशी असणाऱ्या अल्पसंख्याक समाजाचे राहणार आहे.
सर, पब्लिकमध्ये अशी चर्चा आहे, भाजप आणि सेनाला जर मतदान केले नाही तर लाडकी बहीण योजना बंद होणार आहे, त्याचा लाभ अ, मिळणार नाही. याच्याबद्दल आपलं काय म्हणणं?
नाही, आपण पाहत आहे की लाडकी बहिणा जी त्यांची योजना आहे ती खरं म्हणजे सत्ता त्यांना लाडकी आहे, बहिणा लाडकी नाही, हे सिद्ध करणाऱ्या अनेक गोष्टी घडताना दिसत आहेत. ते दमबाजी करून सांगतायत का बटन इकडे दाबा. खरं म्हणजे हा हा जो आहे हे सुद्धा योग्य बिलकुल नाही. आचारसंहितेचा भंग जरी आज निवडणूक नसली तरी तुम्ही कोणती योजना मताच्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं आणतात आणि तसा दम देऊन सांगतात, त्या धाक बसवतात, दहशत निर्माण करतात, हे तुमचं पूर्णपणे सत्तेकरता चाललेली केविलवाणी धडपड आहे हे लक्षात येतंय. अनेक उदाहरणं दिसत आहेत, अनेक उदाहरणं रोज येत आहेत.
करण्यात आला आपल्याकडून. बुलढाण्यातल्या आमदारांनी केलेला विकास आपल्याला खटकला की आपल्या उमेदवाराला जे करता आलं नाही ते त्यांनी करून दाखवलं.
एक एक लक्षात घ्या, विकास कशाला म्हणायचं? शहरामध्ये निराळे पुतळे उभे करणं याला तुम्ही विकास म्हणत असाल तर आमची मात्र तशी व्याख्या नाही, हे तुम्हाला प्रामाणिकपणे मी सांगतो. राजकारण जे केलं जातं ते राजकारण सर्वसामान्य माणूस, गरीब माणूस, याच्या जीवनात तुम्ही काय परिवर्तन केलं, त्याच्या जीवनात कसा आनंद निर्माण केला, त्याला दोन वेळचं चांगलं मिळतं का नाही, त्यांच्या मुलांना शिक्षण चांगलं मिळतं का नाही, त्याला राहण्यासाठी योग्य आहे की नाही, आनंदाचं वातावरण आहे, याच्याकरता आपण राजकारण करत
खाली सोडून देतो.
सीबीएसई
असतो.
बस करा.
पॅटर्नच्या शाळा आणल्या.
फक्त फक्त जर पुतळे उभं करूनच असं राजकारण कधी होत नसतं.
घे खाली. हात दुखते ना माझे.
आपण पाहिलं पाहिजे की शेतकऱ्याचे हाल चालले, सोयाबीन घरात पडू नये, कापूस मागील वर्षाचा सुद्धा पडलेला आहे, तो विचार सोडून दिला आणि शेकडो कोटी रुपये अशा पद्धतीने खर्च करणं म्हणजे मला तरी म्हणजे मी म्हणून तरी मला बिलकुल योग्य वाटत नाही.
पेन घ्या आता. तू तू घे.